राज्यातील मच्छीमारांना शेतकऱ्यांप्रमाणे स्वस्त कर्ज आणि वीज मिळणार, मंत्रिमंडळाच्या बैठकीनंतर नितेश राणेंची माहिती. मत्स्य व्यवसायाला आता शेतीचा दर्जा दिला जाणार, याबाबतचा महत्त्वपूर्ण निर्णय आज राज्याच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला आहे. मत्स्य व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा महत्त्वाचा निर्णय मानला जातो आहे. शेतीप्रमाणे मत्स्य व्यावसायिकांना देखील आता नुकसान भरपाई मिळणार आहे. यावर मत्स्य व्यवसाय मंत्री नितेश राणे यांनी प्रतिक्रिया दिलेली आहे. मुख्यमंत्री devendrafadnavis यांच्या नेतृत्वात एक ऐतिहासिक क्रांतिकारी निर्णय घेतला असल्याचं नितेश राणे यांनी म्हटलेलं आहे. मत्स्य व्यवसायाला कृषीचा दर्जा दिला आहे, हा गेम चेंजर निर्णय आहे. या निर्णयामुळे मत्स्य व्यवसायामध्ये आपलं राज्य पहिल्या 3 क्रमांकामध्ये येऊ शकतं. आपलं राज्य सागरी मासेमारीमध्ये 6व्या क्रमांकावर आहे. 4,63,000 मच्छीमारांना शेतकऱ्यांप्रमाणे सवलत लाभ मिळणार आहेत. मच्छीमारांना सर्व कृषीप्रमाणे लाभ मिळणार आहेत. कृषी दरानुसार कर्ज, वीज दरात सवलत, विमा, सौर ऊर्जेचा लाभ मिळणार आहे. निधीची उपलब्धता सहज होणार आहे, असं नितेश राणे यांनी म्हटलं आहे.
कृषीचा दर्जा मिळाल्यामुळे या लोकांना मिळणार आहे. किसान क्रेडिट कार्ड, बँकेतून कृषी दराचे कर्ज माफत <clears throat> या सगळ्या पद्धतीचे लाभ आतापासून मच्छीमारांना उपलब्ध होणार आहेत. ज्या जिल्हा बँक, ज्या योजना आतापर्यंत शेतकऱ्यांची बँक म्हणजे जिल्हा बँक असं आपण म्हणत होतो, आता ह्यापुढे मच्छीमारांना पण त्या सगळ्याच्या सगळ्या योजना आमच्या मच्छीमार बांधवांसाठी हक्काने त्या जिल्हा बँकेमध्ये जाऊ शकतात आणि त्या सगळ्या योजनांचा लाभ आता मच्छीमार पण घेऊ शकतात, मच्छीमार बांधव आमचे घेऊ शकतात. अशा पद्धतीचा क्रांतिकारक निर्णय आमच्या देवाभाऊच्या नेतृत्वाखाली असलेल्या या महायुती सरकारने आज जाहीर केलेला.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.